नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण व्हिडिओ बनवतोय उद्या दहा जानेवारीसाठी. पहिल्यांदा निफ्टीची लेवल आहे तेवीस हजार पाचशे पन्नास, हा रजिस्टन्स आहे आणि मार्केट बरोबर रजिस्टन्सवरच क्लोज झालेला आहे. त्यामुळे उद्या लक्षात ठेवायचं आहे की तेवीस हजार पाचशे पन्नासच्या जर वरती मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे एकोणपन्नास हजार चारशेचा सपोर्ट आहे आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. निफ्टीसुद्धा बँक निफ्टी वरती आहे, त्यामुळं निफ्टीसुद्धा वरती ओपन होण्याचीच जास्तीत जास्त चान्सेस आहेत. तर आपण काल सेन्सेक्समध्ये जो दिला होता त्याच्यामध्ये आपण लॉस बुक केलेला आहे आणि दररोज याच्यामध्ये पन्नास ते सत्तर टक्के आपण प्रॉफिट घेत असतो सेन्सेक्सच्या बी टी एस टीमध्ये. आपली नवीन जी येणारी बॅच आहे ती आजपासून चालू झालेली आहे. तर आपण नवीन जी नेक्स्ट जी बॅच आहे आपली तीस जानेवारीपासून चालू होते आणि त्याच्यासाठी ॲडमिशन अजून आठ ते दिवसात चालू होत आहेत. सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ असं टायमिंग असतं आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशी सुविधा असते. त्यामुळे तुम्ही कोणत्याही बॅचमध्ये तुम्ही घेऊ शकता. लांबून असाल तरीसुद्धा ऑनलाईन आपला सेशन घेऊ शकता आणि स्थानिक लोकांना इथं अटेंड करता येतं ऑफलाईन. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, इन्क्वायरी करायची असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता.